जर एखादी कार जळालेली दिसली आणि त्यात एक माणूस जिवंत आढळला तर तुम्हाला काय वाटेल? हा अपघात आहे का की काहीतरी भयंकर कट? महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील ही धक्कादायक घटना आहे. 3 वर्षापूर्वी एक कोट्यावधीचा विमा घेतलेली कार अचानक रस्त्याच्या कडेला जळालेल्या अवस्थेत सापडते. लोकांना वाटतं कारचा भीषण अपघात झाला असावा, पण खरी गोष्ट याहूनही धक्कादायक होती. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचतात तेव्हा त्यांना कारमध्ये एक व्यक्ती जिवंत आढळते. त्याचं नाव गणेश चव्हाण. तो गंभीर जखमी होता आणि त्याच्या शरीरावर जळाल्याच्या खुणा होत्या. पोलिसांनी तत्काळ त्याला रुग्णालयात दाखल केलं. पोलीस तपास सुरू झाला. कार कोणाची, आग कशी लागली आणि हा माणूस कारमध्ये एकटाच कसा? 24 तासाच्या आत पोलिसांनी 2 सीमा बंद केल्या आणि तिसऱ्या सीमेवर सुरू झाली चॅटिंग पकडली. तेव्हा संपूर्ण प्रकरणाला वेगळाच वळण मिळालं. तपासात उघड झालं की या कारवर 47 लाख रुपयाचा विमा होता. पोलिसांना संशय आला, ही कार मुद्दाम जाळली का? विम्याचे पैसे मिळण्यासाठी हा बनाव होता का? पण सर्वात मोठा प्रश्न असा होता, जर गणेश चव्हाण कारमध्ये जळालेला होता तर चॅटिंग कोण करत होतं? हा अपघात होता का कट? विमा फसवणूक होती का मोठा गुन्हा? आणि या प्रकरणामागे अजून कोण होते? पोलीस तपास अजून सुरू आहे आणि ही घटना महाराष्ट्रात मोठी खळबळ उडवणारी ठरली आहे. तुम्हाला काय वाटतं, हा निव्वळ अपघात की थंड डोक्याने रचलेला प्लॅन? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच धक्कादायक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.